जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 137वा पाहणार आहोत. जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगोनी गेले, परी जीव अज्ञान तैसेची ठेले. देहे बुद्धीचे कर्म खोटे टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला त्यांच्या मनातील एक खंत व्यक्त करून सांगत आहेत. समर्थ म्हणतात, जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगोनी गेले. श्रेष्ठ पुरुष म्हणजे कोण? जो आत्मज्ञानी आहे, जो संत आहे तो. असे संत जे आहेत ते आपल्याला त्यांच्या जीवनातील गोष्टी अगदी उघडपणे, स्पष्टपणे, काहीही गुपित न ठेवता सांगतात की त्यांना गुरुचा उपदेश कसा झाला, त्यांनी कोणती साधना केली आणि त्या साधनेचे त्यांना कोणकोणते अनुभव आले. आणि तुम्ही जरी या मार्गाने गेला तर तुम्हालाही त्या गोष्टीचा अनुभव आल्या वाचून राहणार नाही. पण त्याचा काही परिणाम सामान्य माणसावर झाला नाही. सामान्य माणसाला त्याची खरी किंमतही कळली नाही आणि कळली तरी ती जीवनामध्ये उतरावी असे त्यांना वाटतच नाही आणि त्यांचं अज्ञान त्यामुळे तसंच राहतं. म्हणून समर्थ म्हणतात, परी जीव अज्ञान तैसेची ठेले. अज्ञानी जीव आहे तसाच राहिला, त्याच्यामध्ये काहीही फरक पडला नाही. पण तरीही संत कोणताही आडपडदा न ठेवता पुन्हा पुन्हा न कंटाळता त्या ज्ञानाच्या गोष्टी सांगतच राहतात. तुकाराम महाराजांनी आपल्या एका अभंगामध्ये म्हटलेलं आहे की बुडते हे जग न देखवे डोळा. या अज्ञानी जीवाला भवसागरामध्ये बुडताना पाहून संतांचा जीव कळवळतो आणि ते अत्यंत आत्मीयतेने उपदेश करीतच राहतात. त्याकरता संतांनी निरनिराळे ग्रंथ लिहून ठेवले आहेत. ते वाचून लोकांना कळावं आणि त्यांनी त्याप्रमाणे आचरण करून आपल्या जीवनाचं कल्याण करावं असं संतांना वाटतं. पण त्याचा काही उपयोग झाला नाही.
जसे पालथ्या घड्यावर पाणी, अशी त्या जीवाची अवस्था आहे. आणि आपण म्हणतो ना, नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. संतांनी कितीही या जीवाला आकांताने उपदेश करून काही गोष्टी सांगितल्या तरी माणसावर त्याचा काही परिणाम होत नाही. कारण काय, तर सामान्य माणसाला विषयामध्ये जास्त रस आहे. त्याला संसाराच्या बंधनामध्येच राहायला आवडते, मुक्तीची त्याला आशाच नाही. म्हणून समर्थ म्हणतात, देहबुद्धीचे कर्म खोटे टळेना. या जीवानी देहबुद्धीलाच धरून ठेवला आहे. मी म्हणजे देह असेच तो मानतो. जन्मापासून जीव देहबुद्धीमध्येच अडकतो. अज्ञानातच जन्माला येतो, अज्ञानामध्ये जगतो आणि अज्ञानामध्येच मरण पावतो. ज्या योगे देहाला सुख मिळेल त्याच मार्गाने तो जातो. तो देहाच्या सुखालाच खरं सुख मानतो. त्याला अंतर्मुख होणं माहीतच नाही. मी करता असे समजूनच तो वागतो. परंतु मी करता नसून राम करता या भावनेने कर्म केले पाहिजे. म्हणजेच ते कर्म निष्काम कर्म होते, ते बंधनाला कारणीभूत होत नाही. पण हे माणसाच्या लक्षात येत नाही आणि आलं तरी तो तसं वागायचा प्रयत्न करीत नाही. आपल्याला प्रसिद्ध कीर्तनकार चारुदत्त आफळे यांचं नाव माहीतच आहे. त्यांनी त्यांच्या प्रवचनामध्ये एक गोष्ट सांगितली की एक राजा होता. त्या राजाला आपल्या वाढदिवसाच्या दिवशी कारागृहामधील सर्व कैद्यांना सोडून द्यावं असं वाटलं. त्याला वाटलं सर्वांना मुक्त करावं, मुक्त जीवन जगू द्यावं. आणि म्हणून आपल्या मनातील ही गोष्ट त्याने प्रधानाला सांगितली. प्रधान म्हणाला, आधी आपण त्या कारागृहातील कैद्यांना भेटू, त्यांना काय वाटतं, त्यांना सुटायचं आहे की नाही हे पाहू आणि मग ठरवू. राजा म्हणाला, अरे असं कसं म्हणतो, सर्वांनाच असं वाटेल ना की आपण या कैदेतून सुटावं. पण तो प्रधान म्हणाला, आधी चला तर. मग ते कारागृहात गेले. त्यावेळी तिथल्या जेलरनी सर्व कैद्यांना सांगितलं की आज प्रत्यक्ष राजा तुम्हाला भेटायला येणार आहे, तेव्हा तुम्हाला काय काय पाहिजे ते तुम्ही तयार करून ठेवा, ते त्यांना सांगा.
मग नंतर राजा कारागृहात जाऊन त्याने प्रत्येक कैद्याला विचारायला सुरुवात केली की तुम्हाला काय हवं? प्रत्येकाने आपली यादी सुरू केली. एक जण म्हणाला, माझ्या कोठडीमध्ये थोडासा अंधारच आहे, जर तिथे प्रकाश नीट आला आणि त्याची सोय करून दिली तर बरं होईल. दुसरा म्हणाला, माझ्या कोठडीच्या भिंतींचा रंग जरा खराब झाला आहे, तिथे जर नवीन रंग दिला तर बरं वाटेल. तिसरा एक जण म्हणाला, इथलं अन्न फारच निकृष्ट आहे, जरा त्यात थोडी सुधारणा झाली तर बरं होईल. आणखी एक जण म्हणाला, इथले कपडे ना फारच जाडे भरडे आहेत, ते अंगाला टोचतात, जरा चांगले कपडे जर घालायला मिळाले तर बरं वाटेल. एक जण म्हणाला, अहो कोठडीमध्ये इतकं गरम होतं तर पंखा जर मिळाला तर बरं होईल. राजा म्हणाला, बरं, माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी हे करतो. मग सगळेजण गेले, पण एक कैदी उभा राहिला. राजा म्हणाला, का रे, तुझी काही अडचण आहे का? तर तो म्हणाला, माझी अडचण एवढीच आहे की तुम्ही मला सोडणार कधी ते सांगा. मला माझ्या आईवडिलांना, नातवंडांना भेटायचं आहे, कुटुंबांना भेटायचं आहे. राजा समजला, याला कळलंय, त्याला बाहेर जायचं आहे, मुक्त व्हायचं आहे. पण बाकींना ते कळलंच नाही, ते आपापल्या कोठडीवरच प्रेम करत राहिले. आता याप्रमाणे जर विचार केला ना, तर आपणही आपल्या या शरीर नावाच्या कोठडीमध्येच अडकलेलो आहोत. या शरीर नावाच्या कोठडीवर <clears throat> आपण खूप प्रेम करतो. या कोठडीला सोडून जावं असं आपल्याला वाटतच नाही. ही कोठडी आपल्याला अतिशय प्रिय आहे आणि त्याला किती सजवावं, या कोठडीला किती सुंदर बनवावं याचाच आपण विचार करतो. त्यातून बाहेर पडायचा विचार आपण करतच नाही. आपलं कोठडीवर फार फार प्रेम आहे. देहावर प्रेम केल्यामुळे आणि त्याचे लाड केल्यामुळे आपल्या हातून जे काही कर्म होतं ना, ते सर्व कर्म खोटेच आहे. म्हणून समर्थ म्हणतात, देहबुद्धीचे कर्म खोटे टळेना. आणि त्यामुळेच आपल्या हातून जे कर्म होतं ते सकाम कर्म होतं आणि त्या सकाम कर्मामध्ये आपण अडकतच जातो. निष्काम कर्म न केल्यामुळे आपल्याला जीवनातून मुक्तता मिळतच नाही. पुढे समर्थ म्हणतात, जुने ठेवणे मीपणे आकळेना.
समर्थांना म्हणायचं आहे की जुने ठेवणे म्हणजे जे माझेच आहे, जुने आहे, अनादी आहे, सनातन आहे, ते माझ्याजवळच आहे, माझ्याजवळच ठेवलेलं आहे, ते म्हणजे आत्मधन. परंतु आपण त्या आत्मधनालाच विसरलो. कशामुळे? तर या देहासक्तीमुळे, मीपणामुळे. खरी सुखशांती आपल्या आतच आहे, ती कुठून बाहेर आणायची गरजच नाही. आणि त्या खरा सुखशांतीचा आपण शोध घेतलाच पाहिजे आणि अंतर्मुख झालंच पाहिजे, तरच आपल्या जीवनाचं कल्याण होईल. नसता या देहबुद्धीमध्ये अडकून आपण आपल्या जीवनाचं नुकसानच करून घेऊ. असे कितीतरी अनंत जन्म आपण घेत राहिलो, अनंत जन्मामध्ये अडकत राहिलो, पुन्हा जन्म घेतला, पुन्हा मरण, पुन्हा जन्म, पुन्हा मरण, या चक्रामध्ये आपण आत्तापर्यंत किती वेळा तरी अडकलेलो आहोत. पण तरीही आपल्या या जीवाला असं वाटत नाही की यामधून आपण मुक्त व्हावं आणि आपलं कल्याण करून घ्यावं. परंतु या देहाच्या आसक्तीमुळे माणसाला त्यातून आपली सुटका करूनच घेता येत नाही. नाहीतर आपलं खरं सुख हे आपल्याजवळच आहे. तेच म्हणतात समर्थ की जुने ठेवणे, जे फार जुनं आहे, आनंदाचा झरा तो आपल्याच जवळ आहे, परंतु तरीही आपल्याला त्याचा विसर पडलेला आहे. जसे तुझे आहे तुझं पासी, परी तू जागा चुकलाशी. समर्थ म्हणतात की जी श्रेष्ठ ज्ञानी माणसं आपल्याला सांगून गेली आहेत की बाबा रे, तू अशा अशा पद्धतीने वाग तरच तुझ्या जीवनाचं कल्याण आहे. देहाबद्दलचा जो मोह आहे तो तू सोडून देऊन आपल्या जीवनाचं कशात कल्याण आहे हे लक्षात घे आणि त्याप्रमाणे वाग. आणि म्हणून समर्थ म्हणतात, जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगोनी गेले, परिजीव अज्ञान तैसेची ठेले. देहबुद्धीचे कर्म खोटे टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. जय जय रघुवीर समर्थ.